नमस्कार, Navi Mumbai City News तसेच संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नवी मुंबईमधील ऐरोली परिसरामध्ये आपण आहोत. काही दिवसापूर्वी वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी अ, पत्रकाराला मारहाण केली, या संदर्भातले व्हिडिओ एक व्हायरल होत आहेत. त्याचबरोबर आपल्याबरोबर आता वंचितचे तालुका अध्यक्ष दीपक पहूरकर आपल्याबरोबर जोडलेले आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहे. काय प्रकरण नेमकं आणि काय घडलं त्या दिवशी की?
सर्वप्रथम आज अ, संत गाडगे महाराज या महाराष्ट्राचे अ, एक संत आहे, महान संत, त्यांचा आज अ, जयंती आहे, त्यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रातील अ, जनतेला मी वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच दहावीचे पेपर सुद्धा सुरू झाले आहेत, या दहावीच्या विद्यार्थ्यांना पण खूप खूप शुभेच्छा. तर अ, विषय असा होता की त्या दिवशी अ, श्रीमंत कोकाटे इतिहास संशोधक यांचा त्या ठिकाणी अ, कार्यक्रम होता, व्याख्- व्याख्यान होतं. लोककल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर त्यांचं रा- व्याख्यान होतं. व्याख्यान अ, झाल्यानंतर अनेक लोक फोटो काढण्यासाठी आणि अनेक लोक बाईट देण्यासाठी घेण्यासाठी गर्दी झाली होती. आणि गर्दी झाली असताना गर्दी कमी झाली, फोटो काढण्याची पण गर्दी कमी झाली थोड्या वेळाने. आणि हे तिथे टोणगे म्हणून हा तिथे पत्रकार आहे, बोगस पत्रकार ऑलरेडी, त्याच्याकडे काय रजिस्टर वगैरे नाही आहे. आणि मी तर त्याला कधी काही कमीच ओळखतो, प्रत्येक वेळेस काही ना काही चुकीचं काम करतो, तो वंचितचं टॅग लावून फिरतो आणि इतर पक्षाचे पण हा बाईट लावत असतो. आणि असं काही झालं तर मग वंचितचं नाव घेतो की वंचितच्या पत्रकार हा लहान लोकांमध्ये चुकीचा मेसेज पाठवतो. मी असं म्हणतो, पत्रकार हा कुठल्या पक्षाचा नसतो, कुठल्या जातीचा नसतो, कुठल्या धर्माचा नसतो, कुठल्या प्रांताचा नसतो. पत्रकार म्हणजे पत्रकार असतो, तो कुठल्या पक्षाचा नसतो. वैयक्तिक तुम्ही पत्रकार बघितले का? बीजेपीचा पत्रकार बघितला का? मी बीजेपीचा पत्रकार आहे, मी शिवसेना पत्रकार आहे. पत्रकार पत्रकार असतो, पत्रकाराला जात धर्म नसतो, पक्ष नसतो. तर त्या दिवशी अं, थोडा विषय असा झाला की माझे मित्र अं, गौतम कांबळे, मी त्यांना बोललो की ते मी इंटरनॅशनल पत्रकार आहे असं त्यांना थोडासा कमेंट केला. ती माझी माझी मस्करी चालू होती आणि त्याच्यामुळे याला काय झालं काय माहिती, हा याने स्वतःच्या मनाला लावून घेतला. मला बोलायला लागला की तुझं पोटात दुखतंय काय, तुला दाखवू काय मी कोण पत्रकार आहे, तुला माझी पत्रकार माझं माहिती आहे काय, माझा अभ्यास तुला माहिती आहे काय? मला दाखवू, गेटच्या बाहेर जाऊ आपण बोलू, इथं स्मारक आहे, बरं नाही वाटत. त्या ठिकाणी तो माझ्या अंगावर यायचा प्रयत्न केला आणि तो बोलतोय की माझ्या आईला बहिणीला शिवीगाळ केली आणि माझ्या बायकोला पण केली. मी सगळ्यांना विचारतो की कोण कोणाच्या बायकोला शिवीगाळ करणार का? हा, आई बहिणी म्हणून ठीक आहे बोलला असेल रागाच्या भरात, पण मी तर त्याशी बोललो नाही, काय स्मारक होतं, मी शिवीगाळ करतो, पण याचा अर्थ हे नाही की त्या कुठल्याही ठिकाणी कर शिवीगाळ करणार हा उद्देश नसतो. तर मी त्याला शिवीगाळ केली नाही, उलट त्यांनी शिवीगाळ केली. त्याचा पुरावा म्हणून तिथं कामगार आहेत, ते तुम्ही कामगारांना विचारू शकता. माझा राग अनावर झाला म्हणून मी त्याच्या अंगावर गेलो, तो माझ्या अंगावरती आला. थोडा धक्काबुक्की झाली, त्याला हल्ला म्हणता येत नाही. हल्ला म्हणजे काय, एका समूहाने दुसऱ्या समोर हल्ला केला, जातीवादातून हरवला हल्ला केला, द्वेषातून हल्ला केला, त्याला हल्ला म्हणतात.
तर मी या माध्यमातून तुमच्या माध्यमातून सांगू सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीमध्ये मी स्वतः तालुका अध्यक्ष आहे. संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनेमध्ये गेले वीस पंधरा वर्षापासून काम करतोय. फुलेशाहू आंबेडकर चळवळीचं काम करतोय. तुम्ही माझ्या एरियात येऊन विचारू शकता. काही दोन चार विरोधक भेटतील ते राजकीय त्याच्यातून माझे निर्माण झाले. पण सामाजिक काम करत असताना मी अनेक रिक्षावाले आहेत, फेरीवाले आहेत, महिला उद्योजक आहेत, महिला कामगार आहेत, नाका कामगार आहेत, मी अनेकांचे काम केले. मी स्वतः ऑफिस टाकून दोन वर्ष माझ्या महिले माझ्या मिसेसनी महिलांचे कामं केले, कारण की महिलांचं काम करताना महिलाच पाहिजे, म्हणून मी माझ्या मिसेसला तिथे तयार केलं. आज मिसेस मोठ्या संस्थेमध्ये काम करते. तसं सांगायचं तात्पर्य असं आहे की ही चुकीची बदनामी जी करतात आहे, स्वतःला पत्रकार सांगून माझ्यावर हल्ला झाला, ही स्वतःची फक्त प्रसिद्धी होत आहे आणि याच्यामध्ये स्वतःची प्रसिद्धी करता करता वंचित बहुजन आघाडी बदनाम होते. वंचित बहुजन आघाडीमध्ये मी त्यांना विचारतो, तुम्ही काम करताना किती लो- इतर इतर समाज किती जोडलेला आहे, किती लोकांची समस्या तुम्ही मांडलेली आहे, किती लोकांची समस्या तुम्ही सोडलेली आहे. तर मी असं सांगू इच्छितो की तुमच्या माध्यमातून, तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून की पत्रकारिता हे निष्पक्ष असावी, कुठल्याही अं, द्वेष मनात घेऊन नसावा. आणि मी तर सांगतो की पत्रकार खूप वेळा हल्ले मी स्वतः डोळ्यांना बघितले. आमचा या ठिकाणी अं, ते बाबा होते, कुठले ते बाबा पाणी वगैरे टाकतात अंगावरती, आसाराम बापू, आसाराम बापूचा प्रोग्राम होता. त्यावेळेस पत्रकारावरती खूप लोकांनी हल्ले केले, पण एकही पत्रकारांनी शिवीगाळ केली नाही, त्यांना प्रतिक्रिया दिली, त्याला उत्तर दिलं नाही, त्यांनी उत्तर कायद्यातून दिलं. असे पत्रकार बोगस पत्रकार असतात, ते लगेच हायपर होणार, काहीतरी बोलणार, त्याला पत्रकार म्हणत नाही. तर मी या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की पत्रकार पत्रकारी करावी, स्टंटबाजी करू नये. वंचित बहुजन आघाडीचं नाव कुठेतरी बदनाम होतं तुमच्या प्रसिद्धीसाठी, एवढंच सांगू इच्छितो. सकाळी मी आमचे एक आणखी एक पत्रकार आहे ढवळे साहेब, त्यांना सुद्धा मी बाईट दिली. त्यावेळेस संख्या जास्त होती, लोक जास्त होते. आता दुपारचं एक वाजत आहे, सकाळी साडे दहा अकरा वाजता सगळे येऊन गेले. मला माझा जो व्हिडिओ बघितला त्यांनी, तर तुम्ही या व्हिडिओ बघा, कमेंट सगळ्या विरोधात येत आहे. माझ्या विरोधात पण काय असेल एक दोन कमेंट, पण खूप लोक मला ओळखतात, त्यामुळे तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यामध्ये लोक कमेंट त्यालाच करतात, चुकीचं कमेंट करतात आहे, कारण की त्याला लोक ओळखत नाहीये. तो लोकांना ओळख दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काम करण्याचे तुमच्या माध्यमातून ओळख होते, बॅनरबाजी, फोटोबाजी, व्हिडिओबाजी याच्यातून तुमची ओळख होत नाही. तुम्ही प्रत्यक्षात लोकांना भेटा, लोकांची समस्या सोडवा. तुम्हाला कुठल्याच बॅनरची, कुठल्याच सोशल मीडियाची, कुठल्याच टीव्ही चॅनलची गरज नाहीये. हे मी आतापर्यंत अनुभवलेलं आहे. मला अनेक रिक्षावाले मिळतात, मला बोलतात, माझ्याशी चांगलं बोलतात, चांगलं काम असल्यामुळे बोलतात. खूप लोक माझा सन्मान करतात, सत्कार करतात, काही लोक विरोध पण करतात, पण एवढ्या टोकाचा विरोध कोणी करू नये. मी या माध्यमातून तुमच्या माध्यमातून त्यांना मेसेज देतो की तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करता तर करा, परंतु कोणाला बदनाम करण्याचं काम करू नये, एवढीच अपेक्षा करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. ज्याप्रमाणे त्यांनी अं, हल्ला झाला वंचित बहुजन आघाडीच्या पत्रकारावरती, लोक भावनिक होऊन तिथे गेले. तर काही लोक त्या ठिकाणी प्रतिक्रिया मी बघितल्या, तर मला त्यांना असं सांगू इच्छितो की ते बालिश बुद्धी आहे का काय मला ते कळलं नाही. सांगायचं तात्पर्य असं होतं की अं, त्या लोकांची, काही लोकांची तिथे पदं गेलेली आहेत, त्या पदा गेल्यामुळे ते राग मनात असेल, त्या द्वेषापोटी त्यांनी ते बोललेले आहेत. आणि काही लोक होते पदाधिकारी, ते समजून सांगत होते की असू असू द्या, आपण बसून बोलूया. तर या मी सांगूच येतो की ते पदाधिकारी माजी पदाधिकारी होते, त्यांचा काही हक्क बनत नाही. कार्यकर्ते आहेत ते, बाबासाहेबांचे कार्यकर्ते आहेत, ते वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी नाही. पदाधिकारी माझ्यासोबत आहेत, मी स्वतः तालुका अध्यक्ष आहे, युवक अध्यक्ष माझ्यासोबत आहे. युवक अध्यक्ष आता सध्या कर्जतला गेलेले आहेत, त्यांचा सुद्धा मला फोन आला, तर तुम्ही विचारू शकता की तुमचं दीपक पहूरकर बद्दल काय मत आहे, ते माझ्याबद्दल चांगलेच सांगतील आणि चांगलीच माहिती देतील. त्यानंतर महिला अध्यक्ष, तुम्ही महिला अध्यक्षांना विचारू शकता की महिला अध्यक्ष दीपक पहूरकर बद्दल तुमचं काय मत आहे, तर चुकीचं सांगणार नाही, चांगलीच माहिती देणार. त्यांच्याकडे एक दोन होते पदाधिकारी, त्यांची भूमिका बरोबर होती, परंतु जे माजी पदाधिकारी त्यांचा मनात जो द्वेष आहे, नवीन नवीन पदा घेतल्यानंतर अचानक दीपक पहूरकर हे नाव वाढवायला लागलं, तर त्या त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही हे वंचितच्या माध्यमातून अशी बदनामी करणे थांबवा आणि लोकांपर्यंत चुकीचा मेसेज जाणे थांबवा. बघा काय आहे माहिती आहे का, आता फूट हे पक्षा पक्षापक्षामध्ये वाद असतात, परंतु वाद चव्हाट्यावर नाही आले पाहिजे. आता मागे आमचे दत्ता कांबळे यांचे पण वाद झाले, ते चव्हाट्यावर नाही आले, त्यांचं तिथे मिटून गेलं. पण हे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी एवढा हे करतात की वंचितच्या पत्रकार हल्ला, माझ्या बायकोला धमकी दिली, मला घरात घुसून मारेल, कुख्यात गुंड, कुख्यात गुंड कशाला म्हणतात? मी काय टेररिस्ट आहे काय? माझे रेकॉर्ड काढा तुम्ही. कुख्यात गुंड कशाला म्हणतात? नवी मुंबईत कितीतरी कुख्यात गुंड आहेत, ते जेलमध्ये आहेत, काही तडीपार आहेत. मी कुठल्याही प्रकारचा गुंड नाही आहे, मी डॅशिंग आहे, मला अन्याय सहन होत नाही. मी त्या ठिकाणी मी करणार, मी मी नाही असं म्हणत मी खूप चांगला आहे, मी खूप नम्र आहे, नम्र नाही. मला ज्या ठिकाणी वाटलं त्या ठिकाणी मी भूमिका घेतो, त्यामुळे मी जेलमध्ये जायचं वेळ पडली तर जेलमध्ये पण जाईल, पण चुकीच्या आणि गरीब लोकांना त्रास न देता हा माझा उद्देश असतो. मी रिक्षावाल्यांसाठी अनेक वेळा खूप माझ्या दुश्मनी झालेल्या आहेत, रिक्षावाल्यांना त्रास झाला त्या ठिकाणी त्यांची रिक्षा ओढून घेऊन जात होते, दादागिरी करतात, त्या ठिकाणी मी दादागिरी केलेली आहे, त्या ठिकाणी दादागिरी करू शकतो. तर वंचित बहुजनमध्ये जे फूट पाडत आहेत ते बोगस लोक आहेत, त्यांना वंचित बहुजन वाढवायचे नाही, त्यांना त्यांच्याच त्या मर्यादेमध्ये खेळायचं, त्यांना डबक्यात खेळायचं. मी म्हणतो समुद्रामध्ये जावा, समुद्र बघा, त्या तळ्यातच नका राहू, तळ्यातून बाहेर पडा. आणि वंचित बहुजन आघाडी खूप चांगला पक्ष आहे. बाळासाहेब आज या भारताचे बॉस आहेत, बाळासाहेबांचा शब्द म्हणजे अंतिम शब्द आहे. तर सत्ता कोणाची असो पण ताकद वंचितचीच आहे. तर वंचितमध्ये अनेक लोक आले पाहिजे, अनेक समाजाचे लोक आले पाहिजे, अनेक यंग तरुण आले पाहिजे. मी खूप ठिकाणी मला कॉल आले की तुम्ही वंचितमध्ये भाऊ कशाला काम करताय, हे लोक आपले सुधारणार नाही, असे मला मला प्रतिक्रिया येतात. तर मला वाईट वाटते की खरंच मी वंचितमध्ये येऊन मला मला काही चुकी तर नाही केली, पण मी वंचितमध्येच काम करणार, वंचितचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणार, तालुकाध्यक्ष म्हणून काम करणार.
प्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय भीम. मी आम्ही पद्माकर. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी व्याख्यानासाठी श्रीमंत कोकाटे यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. व्याख्यान संपल्यानंतर ज्यावेळेस त्यांचं बाईट चालू झालं, बाईट चालू झाल्यानंतर श्रीमंत कोकाटे सरांनी अं, दीपकराव तुम्ही बाईटला उभे राहा इथं असं म्हणून सांगितलं. तर फ्रेम फार मोठी झाली असल्यामुळं सर म- दीपक भाऊ त्यामध्ये फ्रेममध्ये गेले नाही. ते बोलले नाही नाही, असू द्या. आणि दुसरा श- शब्द असा होता की हे इंटरनॅशनल पत्रकार आहे, हे त्यांचे मित्र होते त्यांच्या जोडीला एक, त्यांच्याबरोबर ते असे बोलले की हे इंटरनॅशनल पत्रकार आहे आणि त्यांची हा- हसी मजाक व्यवस्थितपणे चालू होती. पण तो शब्द त्यांनी चुकीच्या अर्थी घेतला आणि जसं सीडीवरनं उतरत होता त्यानंतर त्यांनी अपशब्द वापरले, तुझ्या पोटात दुखतं का, तू स्वतःला शाणा समजतो का, तर अशी आरवीची भाषा. तर भाऊ त्याला असं म्हटलं की बाबा तू हे सगळं जे बोलतोय हे चुकीचे शब्द आहे, असं नीट नीट वाग, असं चुकीचं बोलू नको, तर तू काय करणार आहेस वगैरे वगैरे. त्यावरती नंतर तो वाद लांबत गेला आणि नंतर मग तू भाऊ ना आम्ही त्या वादातनं बाहेर दुसऱ्याकडे पाठवत होतो, तर हा पुढून बोलत होता भाऊला की तू इकडे ये, तू इकडे आता दाखव काय दाखवतो मला. तर त्यानंतर जो काय धक्काबुक्कीचं प्रकरण घडलं यामागे सर्व कारण तो एक पत्रकारच आहे ज्याचं नाव काय मला माहिती नाही, काय ना बोगस पत्रकार आहे आणि रंगे म्हणून. तर त्यांनी जे काय अं, बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या ठिकाणी विनाकारांची जी भांडणं काढली, वाद केला, यामागचा हेतू फक्त वंचित बहुजन आघाडी यामध्ये जी वाढती प्रसिद्धी दीपक भाऊ पौरकर यांची होत आहे, मागील दहा बारा पंधरा वर्षापासून लॉकडाऊन मध्ये असो, अनेक बजाज फायनान्सचे विषय असो, फेरीवाल्यांचे संकट असो, अनेक पालिकाचे प्रश्न असो, या ना- नाका कामगारांचे प्रश्न असो, त्यामधनं जी काय त्यांनी लोकप्रसिद्धी मिळवली आहे त्या प्रसिद्धीला नाव खराब करण्यासाठी, वंचित बहुजन आघाडीचं नाव खराब करण्यासाठी हा सर्व कट कारस्थान कोणतरी ह्याच्या मागे राहून करतोय असं स्पष्ट त्या ठिकाणी आम्हाला जाणवत होतं आणि दिसत होतं. तर मी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते यांना विनंती करेल की अशा प्रकारे चुकीच्या प्रचाराला बळी न पडता इतरांना विचारून दीपक पौरकर कोण आहे, त्यांचं व्यक्तिमत्व काय आहे, त्यांचं कार्यक्षेत्र काय आहे, त्याची शहानिशा केल्यानंतरच आपली प्रतिक्रिया द्या. आणि शंभर टक्के या समाजामध्ये सगळ्यात जास्ती स- पक्षामध्ये, संघटनामध्ये अनेक असंघटित कामगारांना आणि बजाज फायनान्स सारखे दादागिरी करणाऱ्या पक्षांबरोबर अं, त्यांनी लोकांसाठी लढाई दिलाय. त्यामुळं प्र- दीपक भाऊ पौरकर हा व्यक्तिमत्व आहे आणि चांगला व्यक्ती आहे. बाळासाहेबांच्या पक्षामध्ये अं, जेव्हापासून जोडलेले आहेत तेव्हापासून वंचित बहुजन आघाडीमध्ये एक नवीन चेहरा दीपक भाऊ पौरकर म्हणून आज अं, नवी मुंबईमध्ये प्रसिद्ध होत आहे. पण ती प्रसिद्धी कुठेतरी थांबवण्यासाठी किंवा त्यांच्या नावाला कसं खराब करता येईल, त्यांचं काम खराब नाही करता आलं, तर त्यासाठी सगळं कट कारस्थान चालू आहे असं तरी आम्हाला आतापर्यंत दिसत आहे. आणि हे जे चालू आहे ते चुकीचं चालू आहे. सर्वांना माझी विनंती आहे, या चुकीच्या व्यक्तीला तुम्ही सहारा देऊ नका. जय जिजाऊ, जय भीम.
जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. मी संदीप पालांडे. हे दीपक भाऊ पौरकर यांची माझी मैत्री आज चार वर्ष झाली. मी त्यांच्याबरोबर काम करतोय. आम मी रिक्षावाला आहे, रिक्षा चालक आहे. मला पण खूप त्रास होता बजाज फायनान्सकडून, पण ते दीपक भाऊंना फोन केला की वारंवार आमच्यासमोर आमच्या पाठीशी उभे राहिले. आणि आज अ, त्यांचं ते चांगले काम करत असताना जे कोणी आहेत ते त्यांच्या नावाची बदनामी करतात, ते करू नये. त्यांना अजून माहिती नाही की दीपक भाऊ पौरकर कोणाकोणाच्या मदतीला धावलेत आणि धावतात. तर माझी एकच इच्छा आहे, जे कोणी आहे त्याला, की त्यांच्या नावाची बदनामी करू नको, अन्यथा आम्ही तुला खूप भारी पडेल.
हे तू जे करतो ते खूप चुकीचं करतो मित्रा, असं करू नकोस याच्या पुढे, एवढंच सांगू इच्छितो. कारण का ते आमच्या पाठीशी हमेशा उभे राहिलेले आहेत आणि राहतात अजूनपर्यंत आणि याच्या पुढे पण राहतील.
अ, जय भीम, जय जिजाऊ, जय संविधान. तर दीपक भाऊ पौवरकरांविषयी जे मी आता सोशल मीडियावरती जे बदनामीकारक चित्र आम्हाला दिसत आहे त्याचा पहिला आम्ही जाहीर निषेध करतो. कारण अ, दीपक भाऊ पौवरकरांना अ, मी पर्सनली पंधरा वर्षापासून ओळखतोय. संभाजी ब्रिगेडपासून ते आज थेट अ, वंचित बहुजन आघाडीपर्यंत त्यांचा जो प्रवास आहे तो समाजाला जागरूक करणे, महापुरुषांची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवणे आणि महापुरुषांच्या उद्देशपूर्तीसाठी कार्यरत असणे, गोरगरिबांच्या मदतीला धावणे, हा त्यांची एक अ, फार अशी ओळख निर्माण झालेली आहे नवी मुंबईमध्ये. राहिला प्रश्न पत्रकारितेचा, तर अ, संविधानामध्ये लोकशाही हा सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे, या लोकशाहीचा चौथा पिलर हा पत्रकारी पत्रकार म्हणून ओळखला जातो. प्रसार प्रचार माध्यम, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, तर या मीडिया चालवणाऱ्याने, पत्रकारिता करणाऱ्या लोकांनी एक लक्ष गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की बदनामी कोणाची करावी. जर तुमच्याकडे तुमची स्वतःची आयडेंटिटी नसेल, ती आयडेंटिटी तुम्हाला जग जाहीर करण्यासाठी जर एखाद्या चो- अ, सामाजिक अ, रित्या चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीची बदनामी तुम्ही करत असाल तर ती बदनामी त्यांची नसेल तर तुमची जास्त बदनामी होईल, हे तुम्ही लक्षात घ्यावं. कारण मी तुम्हाला विनंती करतो की पुढे अशा प्रकारे तुम्ही पत्रकारिता करू नये आणि करायची असेल तर लोकशाहीला वाचवण्यासाठी, समाज अ, जागरूक करण्यासाठी आणि भारताचं संविधान वाचवण्यासाठी पत्रकारिता करावी. कारण आज तुम्ही जे केलं फार चुकीचं आहे, आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे तुम्ही असं करू नये नये अशी आम्ही आशा बाळगतो. वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये, कारण व्यक्तिमत्व जर अ, हे चांगलं असेल तर कुठलाही पक्ष हा बदनाम होत नाही, कारण पक्ष हा व्यक्तीच्या कार्यावरती आणि व्यक्तीच्या विचारावरती चालतो. एवढं बोलून मी थांबतो. जय जवान, जय किसान, जय संविधान.
शिवराय. दीपक भाऊचं काम चांगल्या प्रकारे आहे. मी आता कमीत कमी त्यांना पाच सहा वर्षापासून ओळखतो चळवळीमध्ये काम करताना. एक वर्ष झालं मी त्यांच्यासोबत काम करतोय. मला त्यांनी अं, दिबा दिघा विभागाची जबाब- जबाबदारी दिलेली आहे. तेव्हापासून मी यांचं काम बघितलेलं आहे. तर काम चांगल्या प्रकारे आहे, त्यांचं कामाचं काही इश्यू नाहीये. मुळात काय आपले कार्यकर्ते यांना जसं तालुका अध्यक्ष पद भेटले आहेत तेव्हापासून यांना एक डावण्याचा प्रयत्न चालू आहे, हे मला बघण्यास अं, वाटतंय. आणि यांना खूप अं, म्हणजे आता जो प्रकार घडलेला आहे स्म- स्म- स्मारक बाबासाहेबांचं स्मारक आहे, त्या ठिकाणी जर त्या अं, पत्रकारावर हल्ला केले, हा असं हल्ला करू शकणार नाहीत, कारण की काहीतरी तिथं चुकीचा प्रकार तो केला असेल म्हणून भाऊला सहन झाला नसेल, एखादी त्यांनी अं, त्यांना शांत करण्यासाठी त्यांना एखादी हात उचलला असेल, पण तिथं एवढं स्टंटबाजी करायला नको होता स्मारक ठिकाणी. आणि महत्वाचा मुद्दा काय, कुठेतरी एक दीपक भाऊचं नाव बदनाम करण्यासाठी, कारण की जिल्हा अध्यक्ष रेसमध्ये भाऊचं नाव जोरदार चर्चा चालू असल्यामुळं हे कुठेतरी एक षडयंत्र रचत आहे, मला असं दिसून येत आहे. पण असा प्रकार घडला नाही पाहिजे. आणि जे काही अ, तालुका अध्यक्षची बदनामी करणं म्हणजे पक्षाची बदनामी करणं, हा पक्षाची बदनामी करण्याचं षडयंत्र रचला जातो, तर मी खपून घेणार नाही. आणि जे ब- पक्षाची बदनामी करतात त्यांचा मी जाहीर निश्चित करतोय.
जय भीम. मी तिथं प्रत्यक्ष यांची काय ते झालं ते बघितलं, पण ते मॅडम एक झाले, अधिकारी मॅडम होते ना, ते बोलले तुम्ही कोण आहे, तुम्ही ह्यांना बोला, तुम्ही आतमध्ये जा. आणि तो पत्रकार होता ना, ते ते जास्त बडबड करत होते. ते वॉचमॅन तिथले स्थानिक बोले, तू बाबासाहेब फोटो आहे, ते काय करू नका, बाहेर करा. एवढे झालं, मला वाटलं शांत झालं असतं, पण हे आता तुम्ही म्हणताय खूप मोठं प्रकरण वाढलंय. असं काय मोठं प्रकार एवढं काय नव्हतं, एवढं आपसमध्ये सोडून झालं असतं, काय झालं असतं तर भावांना ओळखतो सर. आमचे रिक्षावाला तिथं भरपूर मदत करतात, कुठलाही फोन कधी आला तर धावून येतात, सर्वांसाठी धावून येतात. आणि समोर बसून बसून झालं असतं सॉल्व, एवढं मोठं काय करायची गरज नव्हती. सर्व ते पण आपलेच माझं हे पण आपलेच आहेत, दोघं मिळून करून समोर झालं असतं समझोता, काय झालं असतं. काय पुन्हा चुकलं काय असेल ते त्यांनाच माहित, दोघांना, आम्हाला काय माहित नाही. फक्त मॅडम तिथं मीच बोलत होते, मॅडम बोलले तुमच्या काय असेल ते बाहेर जावा, असं दीपक भवन तुम्ही आतमध्ये कॅबिनवर बसा, नंतर बघू. कारण ते श्रीमंत कोकाटे सर आतमध्ये बसले होते ना, तिथं काय गडबड करून वॉचमॅन बाहेर.